Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळेची पत्रकार परिषद संपन्न. वैकुंठवासी विठ्ठल बुवा चौधरी मोठे बाबा यांचा जन्म खानदेशातील अंमळनेर तालुक्यातील पिढोदा या गावी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाला. त्यांनी इयत्ता सातवी फायनल पर्यंत शिक्षण घेतले, तर एकोणीसशे बत्तीस मध्ये मोठे बाबांनी वारकरी शिक्षण संस्था आळंदी येथे प्रयाण केले. तेथे परमपूज्य मामासाहेब दांडेकर यांचे गुरुत्व स्वीकारून अध्यापनाला सुरुवात केली. आजन्म ब्रह्मचारी राहून बाबांनी याच संस्थेत विद्यार्थी, अध्यापक, संस्थेचे चिटणीस व परमपूज्य बा मामासाहेब दांडेकर यांच्यानंतर अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. वारकरी शिक्षण संस्था आळंदी येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास फी नाही व शिक्षकास पगार नाही अशा धोरणाने कामकाज चालते. बाबांच्या मार्गदर्शनातून हजारो विद्यार्थी वारकरी शिक्षण घेऊन आज का कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, मृदंगाचार्य म्हणून महाराष्ट्रभर संतांनी दिलेल्या अनमोल विचारांचा प्रचार व प्रसार करीत आहेत. बाबांनी त्यांच्या कार्यकाळात आळंदी येथे भव्य दिव्य वास्तू लोकसहभागातून उभारले. त्या ठिकाणी हजारो शेकडो विद्यार्थी शिक्षणासोबत वारकरी शिक्षण घेत आहेत. त्यांच्या या अलौकिक कार्यामुळे मोठ्या बाबांचा जन्मोत्सव खानदेशात व्हावा या उदात्त हेतूने खानदेश वारकरी सेवा मंडळातर्फे त्यांना खानदेश वारकरी रत्न पुरस्कार देऊन गौरवले. वैकुंठधाम विठ्ठल बुवा चौधरी मोठे बाबा यांच्या कार्याची व विचारांची खानदेशवासियांना कायमस्वरूपी आठवण राहावी याकरिता खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली महाराज बेलदारवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या आठ वर्षापासून मोठ्या बाबांच्या पुण्यतिथी निमित्त फिरते नारळाचा कार्यक्रम आयोजन केले जाते. या कार्यक्रमाअंतर्गत यावर्षी दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी रविवारी सकाळी साडेआठ वाजता ग्रामदेवता आई एकविरा मंदिर तसेच देवपूर स्मशानभूमी येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात येणार असून सायंकाळी पाच ते सहा परिपाठ, सहा ते आठ महाप्रसाद व रात्री आठ ते दहा हबप श्री केशव महाराज चावरे पैठण यांचे जाहीर कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तरी या कार्यक्रमाच्या पंचक्रोशीतील सर्व वारकरी भक्त, मोठे बाबांवर श्रद्धा असणारे भक्तगण, सर्व कीर्तनकार, भजनी मंडळ, बंधू भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन खानदेश वारकरी सेवा मंडळाचे सचिव सुनील वाघ यांनी पत्रकार परिषदेत केले. तर या पत्रकार परिषदेत खानदेश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर भोकरे, सचिव सुनील वाघ, विश्वस्त डॉक्टर बी एल पाटील, कैलास पवार, हिरामन गवडी, सुभाष देशमुख, अशोक आप्पा गवडी, गोरख पाटील, अशोक माळी, संजय नानकर, आर जी पाटील, सुभाष विस्पुते, योगीराज सैंदाने, यशवंत पाटील, गुलाबराव दानकर, चिंतामण बाविस्कर, धनराज बापू माळी व सर्व कार्यकर्ते, खानदेश वारकरी सेवा मंडळाचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
जोग महाराजांनी निर्माण केलेल्या प्राचार्य मामासाहेब दांडेकर यांनी विकसित केलेल्या आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेचे आदरणीय वैकुंठवासी मोठे बाबा अध्यक्ष होते. एकशे दोन वर्षाची परंपरा असलेल्या या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये वयाच्या विसाव्या वर्षी जुनी सातवी फायनल शिक्षण घेऊन परमपूजनीय मोठे बाबांनी एक विद्यार्थी म्हणून शिक्षणासाठी आळंदीच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतला. परमपूजनीय मामासाहेब दांडेकरांचं गुरु म्हणून त्यांनी स्वीकार केला आणि अध्यापनाला सुरुवात केली आणि त्या संस्थेमध्ये अखंड ब्रह्मचारी राहून बाबांनी त्या संस्थेचे विद्यार्थी, त्या संस्थेत शिक्षक म्हणून आणि कालांतराने त्या संस्थेचे सचिव आणि परमपूजनीय मामासाहेब दांडेकरांचं निधन झाल्यानंतर त्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी त्या संस्थेच्या विकासात फार मोठी मोलाची भर घातली. संपूर्ण महाराष्ट्रात अशी एकमेव संस्था आहे वारकरी शिक्षण संस्था की जिला एकशे दोन वर्षाची परंपरा आहे. आणि या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे या संस्थेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला विद्यार्थी त्या ठिकाणी आज शिक्षण घेत आहेत. अत्यंत जुन्या अशा मंदिराजवळच्या इमारतीमध्ये या शिक्षण संस्थेचे काम सुरू असताना परमपूज्य विठ्ठल बुवा चौधरी मोठे बाबा यांनी आज त्या ठिकाणी आळंदीला चाकण रोडला भव्य अशी इमारत लोकसहभागातून त्या ठिकाणी उभी केली. नव्याण्णव वर्षाचे वय असताना सुद्धा बाबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारासाठी फिरत होते. आज महाराष्ट्रात आपण पाहतो अनेक नामवंत कीर्तनकार कीर्तनाचं प्रवचनाच्या माध्यमातून प्रबोधनाचं काम करत असतात. हे सर्व कीर्तनकार प्रवचनकार आज आळंदीच्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी शिक्षण घेऊन त्या ठिकाणी या नागरिकांना प्रकाशाच्या मार्गाकडे संतांचा विचार पोचवण्याचं काम ते करत आहेत. इतकं पवित्र काम वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून परमपूज्य मोठे बाबांनी केलं. खरं जर पाहायला गेलं तर आळंदी ही पश्चिम महाराष्ट्रात, परंतु संप्रदायाचं काम करत असताना महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाला खऱ्या अर्थानं जोग महाराजांनंतर आणि मामासाहेब दांडेकरांनंतर जी चालना मिळाली त्याच्यात खानदेशचा फार मोठा वाटा आहे. त्याच्यात मोठे बाबांचं जेवढं कर्तृत्व तसं आपले शिवपूर तालुक्यातीलच नथुसिंह महाराज राजपूत म्हणून एक थोर कीर्तनकार होऊन गेले, त्यांचंही त्या ठिकाणी अध्यापनाचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यानंतर आपल्या धुळे शहरातीलच देवपूरमध्ये असणारे धुडकोजी महाराज महाले म्हणून नामवंत विनोदाचार्य म्हणून आणि ऐराणीमध्ये माय बोलीमध्ये त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रावर कीर्तन त्या ठिकाणी केलं. विद्यार्थ्यांना शिकून चांगले चांगले कीर्तनकार त्या ठिकाणी तयार केले आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करत असताना खानदेशचा फार मोठा सहभाग आहे आणि खानदेशातलं एक थोर व्यक्तिमत्व अंमळनेर तालुक्यातील पुळेदा गावी ज्यांचा जन्म झाला ते विठ्ठल महाराज चौधरी वयाच्या अखेरपर्यंत नव्याण्णव वर्षापर्यंत त्यांनी वारकरी संप्रदायाची फार मोठी सेवा केली. त्यातल्या त्यात व्यसनमुक्त महाराष्ट्र व्हावा या दृष्टिकोनातनं लाखो लोकांना अनुयायी अनुयायी म्हणून त्यांच्या गळ्यात तुळशी माळा घालून त्यांना व्यसनापासून दूर करण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केला. संतांच्या शिकवणीप्रमाणे कुठलीही अंधश्रद्धा आपल्या अंगी बाळगू नका अशी महत्त्वाची शिकवण त्यांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रावर ही केली. आणि म्हणूनच गेल्या आठ दहा वर्षापूर्वी आठ वर्षापूर्वी बाबा हयात असताना दहा वर्षापूर्वी त्यांना खानदेश वारकरी सेवा मंडळाने पहिल्या कार्यक्रमामध्ये खानदेश वारकरी रत्न म्हणून त्यांचा फार मोठा सन्मान आपण धुळे शहरात केला होता. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांचा विचार, त्यांचे आचार, त्यांनी घालून दिलेला आदर्श याची कायमस्वरूपी आठवण राहावी म्हणून आम्ही गेल्या आठ वर्षापासून बाबांच्या निधनानंतर संपूर्ण खानदेशामध्ये फिरत्या नारळाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृतीचे कार्यक्रम हाती घेतले. आणि यावर्षी आपण धुळे शहरात फिरता नारळाचा कार्यक्रम घेत आहोत. त्या माध्यमातून पारंपरिक पद्धतीने अनेक सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो. याही वर्षी रविवार दिनांक पंधरा रोजी सकाळी आठ तीस ते साडेदहा अकरा वाजेपर्यंत आम्ही आपल्या धुळे शहराची, धुळे जिल्ह्याची, खानदेशाची ग्रामदेवता आई एकविरादेवी मंदिराचा परिसराची आणि देवपूर मशानभूमीची साफसफाईची मोहीम संपूर्ण वारकरी संप्रदायातले आमचे सर्व कार्यकर्ते त्या दिवशी करणार आहेत. दुपारी चार वाजता नकाणे रोड येथे एकविरा नगरमध्ये पाच वाजता चार ते साडेचार पाच वाजेपर्यंत हरिपाठाचा सक्रिय कार्यक्रम होईल. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. रात्री आठ ते दहा महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण परमपूजनीय श्री केशव महाराज चावरे यांचा कीर्तनाचा जाहीर कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. महाराष्ट्रातनं बरेच नामवंत कीर्तनकार त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा सर्व कार्यक्रम आम्ही या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक परमपूजनीय हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदरवाडीकर चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होणार आहे. पत्रकार परिषद घेण्या सांगण्याचं एकमेव कारण की एवढ्या महान व्यक्तीचा जन्म आपल्या खानदेशात व्हावा आणि त्याचा सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं आम्ही प्रयत्न करत आहोत. वर्तमानपत्रातून लोकांमध्ये अशा महनीय व्यक्तींची माहिती जनतेपुढे जावी, भक्तांपुढे जावी हा आमचा प्रामाणिक उद्देश होता. नाही तर हा कार्यक्रम व वार पत्रकार परिषद घेऊन सांगावं काय, पण माझी आपणा सर्वांना विनंती की आपले हे जे तीन विभूती आपल्या खानदेशामध्ये वारकरी संप्रदायाने जीवन वाहिलं असे चार मोठे विभूती आहेत. त्यामध्ये मोठे बाबा आहेत, कृष्णाजी माऊली जायखेडकर आहेत, त्यानंतर आपल्या खानदेशातील शिरपूर तालुक्यातील नथुसिंह महाराज राजपूत आहेत, आपल्या धुळे शहरातील दुडगोजी महाराज माले आहेत. या सर्वांचं जीवनचरित्र आपल्या माध्यमातून जनतेसमोर यावं, त्यांचं कार्य जनतेसमोर यावं हा प्रामाणिक उद्देश आजच्या या पत्रिका परिषदेच्या माध्यमातून होता.
खानदेश वारकरी रत्न म्हणून पुरस्कार आपण देतो. त्याचप्रमाणे वारकरी क्षेत्रातील खानदेश स्तरावर वारकरी खानदेश वारकरी भूषण हा पुरस्कार आपण देतो. हे दोन्ही पुरस्काराचा सन्मान दरवर्षी साधारणतः एप्रिल मे महिन्यात त्याच जागेवर होतात आणि खूप मोठा भव्य दिव्य असा खानदेश स्तरीय कार्यक्रम असतो तो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.